नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा मुद्द्यावर बोलणार आहोत की जो सर्वसामान्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असतो, राजकारण्यांचाही तितकाच जिव्हाळ्याचा असतो. राजकारण्यांना पेन्शन हवीच कशाला, असा मुद्दा आहे. आता यात नवीन काय असं तुम्हाला वाटू शकेल, परंतु हा मुद्दा उपस्थित करण्याचं कारण एकच आहे की सध्या सर्वोच्च न्यायालयात याबाबत जनहित याचिका दाखल झाली आहे. खासदारांना पेन्शन मिळू नये कारण राजकारण ही नोकरी किंवा रोजगार नाहीये, ती एक मोफत सेवा आहे. राजकारण लोकप्रतिनिधी कायद्यांतर्गत येतं, ते पुन्हा त्याच परिस्थितीत निवडून येऊ शकतात. मात्र सध्या त्यांना पाच वर्षांच्या सेवेनंतर पेन्शन मिळतं. या आणि असे अनेक मुद्दे आहेत. हे मुद्द्यांवरती आपण संवाद साधूयात अत्यंत प्रसिद्ध वकील आणि या क्षेत्रातील अभ्यासक ॲडव्होकेट चेतन भुतडा यांच्याशी. चेतनजी, तुमचं या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो. मला पहिल्यांदा सांगा, राजकारण्यांना खरंच पेन्शनची गरज आहे का?
मुळात आपण पेन्शन या विषयाच्या कडे जाण्याच्या अगोदर जो संसद सदस्याचे वेतन, भत्ते आणि निवृत्ती कायदा एकोणीसशे चोपन्न हा कसा अस्तित्वात आला आणि याचं मूळ कुठं आहे, तर हे आपण पाहिलं तर आर्टिकल एकशे सहा जे आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय संविधान, याच्यामध्ये उल्लेख केला गेलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं आपण, तो उल्लेख जो आहे तो फक्त salary and allowances of members असा आहे, परंतु त्यानंतर त्याच्यात पेन्शन या शब्दाची वाढ करण्यात आलेली आहे.
हम्म ओके. हम्म हम्म बर.
आणि तो कायदा जो पास करण्यात आलेला आहे एकोणीसशे चोपन्न ला, तो असा पास करण्यात आलेला आहे, संसद सदस्याचे वेतन, भत्ते आणि निवृत्ती कायदा. आता हा कायदा अस्तित्वात येण्याच्या अगोदर त्याचा अभ्यास करणं हे अपेक्षित होतं.
हम्म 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 हम्म
त्या अभ्यासामध्ये खरंच जे संसदेचे मेंबर आहे हे कोण आहे, हे रिप्रेझेंटेटिव्ह आहे आणि हे रिप्रेझेंटेटिव्ह हे फक्त पाच वर्षासाठी नेमलेले जातात.
हम्म
त्यामुळे त्यांचा पाच वर्षाचा जो कालावधी आहे त्याला रिटायरमेंट हा शब्द त्या कायद्यामध्ये नाहीये.
बरोबर.
तिथं एम्प्लॉई हा शब्द तिथं नाहीये, तिथं वर्कमॅन हा शब्द नाहीये.
बर.
तिथं शब्द काय आहे, मेंबर ऑफ पार्लमेंट. जर मेंबर ऑफ पार्लमेंट असेल तर त्याला पेन्शन लागू होती का, मग त्याला रिटायरमेंट लागू होती का?
हम्म हम्म
जर रिटायरमेंट लागू होत नाही तर पेन्शन कशी काय अस्तित्वात आलेली आहे?
हम्म
त्यामुळे पेन्शन मुळात हे जो आहे हा त्याच्यामध्ये इन्क्रोच केलेला शब्द आहे.
हम्म हम्म हम्म
मुळात पेन्शन हा शब्द आर्टिकल एकशे सहा नुसार अपेक्षितच नव्हता. हा राजकारणी लोकांनी त्यांच्या स्वतःसाठी वापरलेला शब्द आहे आणि त्याचे ते बेनिफिट घेत आहे.
बर. हम्म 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 साधारण किती बेनिफिट मिळते त्यांना, किती पेन्शन मिळते?
आता कोविडच्या काळामध्ये तीस टक्के ही कपात करण्यात आलेली होती. तर आता सध्याला दोन हजार अठरा पर्यंत जर आपण पाहिलं तर पंचवीस हजार रुपये पर मंथ ही त्यांना पेन्शन मिळते.
हं, हं.
पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी जर काम केलं एखाद्या मेंबरनी, तर पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी असणाऱ्या व्यक्तीला एक चार दोन हजार अठरा पासून दोन हजार रुपये ही पर मंथ वाढ आहे.
हं. हं.
त्यानंतर इन्कम टॅक्स ऍक्ट नुसार त्याचा एक त्यांनी हे घेतलेला आहे, रेफरन्स घेतलेला आहे की एक महागाई भत्ता जो आपण म्हणतो, तर हे काही फिक्स पंचवीस हजार नाहीये, तर इन्कम टॅक्स प्रमाणे जे इंडेक्स वाढ होती त्याप्रमाणे त्यांच्या पेन्शन मध्ये ही वाढ होणार आहे.
बर. हं. हं. हं, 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 हं. अगदी महत्वाची माहिती दिली आहे तुम्ही चेतन सर, की वेगवेगळ्या टप्प्यावरती ही पेन्शन आणि त्याला पेन्शन शब्द त्यांनी केला, रूढ केला. खरं तर ही पेन्शन नाहीये, त्याला वेगळा शब्दप्रयोग आहे कायद्यामध्ये. अत्यंत महत्वाची माहिती तुम्ही सांगितली. मला सांगा की सध्या राजकारण्यांना पेन्शन मिळू नये म्हणून जनहित याचिका दाखल झाली आहे सुप्रीम कोर्टात. तर ही जनहित याचिका काय आहे, त्यात काय मुद्दे आहेत, याबद्दल सांगू शकाल?
येस. ह्याच्या अगोदर एक जी जनहित याचिका दाखल झाली होती दोन हजार अठरा रोजी, ती लोकप्रभारी या एका संस्थेमार्फत दाखल झालेली होती. परंतु ती जनहित याचिका ही माननीय सुप्रीम कोर्टाने फेटाळून लावलेली होती.
बर.
आणि ती फेटाळून लावताना जे जजेसचं बेंच होतं ते चेलमेश्वर आणि कौल हे जे बेंच होतं, डिव्हिजनल बेंच होतं, त्यांनी या मुद्द्यावरती फेटाळलेली आहे की dignity has to be maintain even after completion of the tenure.
हं. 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 हं.
आता हा जर मुद्दा बघितला आणि एक आर्टिकल चौदा equality before law, equal protection of law हा मुद्दा डिस्कस करून हे पीआयएल फेटाळून लावलं होतं.
ओके. हं, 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 हं. हं.
तर आपल्याला माहिती असेल किंवा सगळ्यांना माहिती आहे की प्रेसिडेंट जो आहे बाहेरच्या देशाचा, तो त्याचं टेन्युअर संपल्यानंतर ते पेट्रोल पंपावरती काम करतात. ते पेट्रोल पंपावरती काम करत असताना त्यांना डिग्निटीचा इश्यू येत नाही.
हं, हं.
मग भारतात हा इश्यू का यावा?
हं. हं, हं, हं.
दुसरी गोष्ट, पाच वर्ष जे काही मेंबर्स हे काम करतात पार्लमेंटचे, हे मेंबर्स जे काम करतात हे कोणी स्वतःचे फंडिंग यूज करून काम करत नाहीये, तर जनतेचा पैसा वापरून जनतेच्या पैशातनच जनतेची कामं करत आहे.
अगदी बरोबर. हं, हं, हं. खरंय.
त्यामुळे वेगळं काही ते काही करत नाहीये.
हं.
त्यामुळे salary and allowances of member, मग पाच वर्ष जर मेंबर काम करतात त्यांना त्यांचा मोबदला मिळतोय as per constitution, as per act जर मिळतो, तर त्यांना वेगळ्या पेन्शनची आवश्यकता नाहीच आहे.
हं, हं. खरंय.
मग याच्यामध्ये परत एक मुद्दा असा आहे की एखादी व्यक्ती जर समजा सरपंच किंवा नगरसेवक म्हणून काम करते, एखादी व्यक्ती आमदार म्हणून काम करते, त्यानंतर तीच व्यक्ती ज्यावेळेस खासदार म्हणून काम करायला जाते, तर आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये म्हणलेलं आहे की ते वेव करणं, जो ऍक्ट आहे यांचा संसद सदस्याचे वेतन
हं, हं. हं. हं.
हं, हं.
याच्यामध्ये कुठंही ती वेवची प्रोव्हिजन नाहीये की बाबा तुम्हाला आता आमदारकीचं पगार किंवा पेन्शन मिळतो तर ते तुम्ही वेव करा, असं नाहीये.
ओके.
पण या उलट आपण जर कॉमन लॉ बघितला, तुम्ही जर दोन बेनिफिट तुम्हाला अवेलेबल असेल तर एक बेनिफिट तुम्हाला सोडावा लागतो.
हं. हं.
ऍट अ टाइम तुम्ही दोन बेनिफिट घेऊ शकत नाही.
खरं आहे.
पण इथं कायद्याचा उहापोह जर बघितला आपण तर इथं they can take both of benefit.
हं.
मग याच्यामध्ये हा कायदा फक्त राजकारणी लोकांच्या फायद्यासाठी किंवा हा जो सेक्शन आहे, हा सेक्शन जो इन्सर्ट केलेला आहे, सेक्शन आठ हा इन्सर्ट केला गेलेला आहे, ही अमेंडमेंट आहे.
हं, हं. हं. हं, हं.
आणि ही जी अमेंडमेंट आहे ती एकोणीसशे शहात्तरच्या काळात झाली. त्याचा जो इफेक्ट आहे नऊ नऊ एकोणीसशे शहात्तर आणि त्याच्यानंतर पुढे इफेक्ट देण्यात आलेला आहे अठरा मे दोन हजार नऊ.
हं. हं.
आता याचा ज्यावेळेस इफेक्ट देण्यात आलेला आहे म्हणजे मुळात कायद्यात हा शब्द नव्हता, त्याच्यात अमेंडमेंट करण्यात आली की पेन्शन कोणाला तरी हवी आहे, त्यांनी ते सजेस्ट केलं आणि तो कायदा पास केला गेलेला आहे.
हं, हं. खरं आहे. हं.
मुळात कायद्याच्या चौकटीत राहून हा चुकीचा कायदा पास केला गेला तरी हे काही चुकीचं होणार नाही.
हं.
मुळात काही कायदे असे आहेत ज्याच्यामध्ये जनतेचा विरोध असतो आणि त्यावेळेस असे कायदे हे रिपील करावे लागतात किंवा सर्टन एखादा सेक्शन आहे तो रिपील करावा लागतो, कायदा अबॉलिश करावा लागतो.
हं, हं.
परंतु इथं कायदे ज्या व्यक्ती कायदे बनवतात त्याच व्यक्तीने त्याचा दुरुपयोग केलेला आहे.
हं, हं.
आता मुळात आपण जर पाहिलं की मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये पी एल पेंडिंग आहे, पण त्याच्यामध्ये फक्त कायद्याशी चुकीशी निगडीत असलेला शब्द सेक्शन तो फक्त काढला जातो.
हं. हं, हं. हं.
मुळात कायदा रिपील करण्याचा जो काय अधिकार आहे तो असेंब्लीला आहे. त्यामुळे सुप्रीम कोर्ट कितपत ते रिमूव्ह करेल याच्याबाबत शंका आहे, कारण कायदा दुरुस्त करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला नाही.
हं, हं, हं. हं.
कायदा दुरुस्त करणे, अमेंड करणे आणि रिपील करणे हे पूर्ण अधिकार मेंबर ऑफ पार्लमेंटला आहे, लेजिस्लेचर आहे.
हं, हं. खरं आहे.
कारण आपल्या भारतामध्ये थ्री टायर सिस्टीम आहे, ऍडमिनिस्ट्रेशन, लेजिस्लेशन अँड ज्युडिशरी.
हं. हं.
ज्युडिशरीने फक्त कायदा हा इंटरप्रिट करायचा असतो.
हं, हं.
कायदा कोण बनवतो? लेजिस्लेचर बनवतो. मग लेजिस्लेचर म्हणजे कोण? हीच असेंब्ली, हेच मेंबर.
हं.
मग ह्यांच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी जागरूक होणं आवश्यक आहे.
बरोबर.
त्या त्या एरियामध्ये जे जे आमदार आहे, नगरसेवक आहे, खासदार आहे, त्यांना की हे जे काही कायदा आहे पेन्शन बाबत सेक्शन आठ ए जो अमेंड केलेला आहे हा तुम्ही रिपील करा, ह्याची आवश्यकता नाहीये.
हं. हं. हं, हं. हं.
ज्यावेळेस हा जनरेता लोक तिथपर्यंत पोहोचेल त्यावेळेस त्यांना ते कायदा, त्या कायद्यातलं सेक्शन हे रिपील करणं किंवा तो काढून टाकणं पूर्णतः अंशतः ज्या पद्धतीत त्यांची चर्चा होईल त्यावेळेसच ते शक्य होईल.
हं. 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 हं, हं.
पीआयएलनी फारसा काही फरक पडणार नाही.
हं, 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 हं.
अनलेस याच्यामध्ये तो अनकॉन्स्टिट्युशनल कसा आहे हे इंटरप्रिटेशन झालं असेल, तो अनकॉन्स्टिट्युशन जर ठरवता आला पी I L मध्ये तरच फक्त तो सेक्शन निघू शकतो, अदरवाईज नाही.
अगदी महत्वाचं. हं, हं. हं, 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 हं. अगदी महत्वाचे मुद्दे मांडताय तुम्ही चेतनजी, की अ, कायदे बनवणाऱ्यांनीच कायद्यांची मोडतोड केली आणि स्वतःसाठी त्याचा फायदा गैरफायदा अ, उचलला असं खरं तर म्हणता येईल. कारण कायदा दुरुस्त करण्याचा अ, जो अधिकार आहे तो देखील संसदेलाच आहे आणि संसदेमध्येच ते पुन्हा अ, हे होऊ शकतं. सुप्रीम कोर्ट त्यावर काही फारसं करू शकत नाही. त्यामुळं ही याचिका पुन्हा अ, मागेही एकदा याचिका फेटाळली गेल्याचं तुम्ही माहिती दिली आहे. आता याही याचिकेचं फारसं काही या याचिकेतनं साध्य होईल असं अ, दिसत नाही. त्यामुळे पेन्शन ज्यांना लागू आहे तेच कायदे करणार आहेत, तेच त्यांच्यासाठी पेन्शन लागू करून घेणार आहेत. मला एक दिसतं अ, चेतनजी, या मुद्द्यावर इतर मुद्द्यांवरती एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात, भांडत राहतात ही राजकारणी मंडळी. या मुद्द्यावरती मात्र सगळे एक कसे होतात?
कारण याचा जो बेनिफिट आहे हा सगळ्यांना आहे, अपोजिशनला पण आहे आणि जी रुरल पार्टी आहे त्यांना पण आहे.
हं, हं.
त्यामुळे जर दोघांना याच्यातनं फायदा भेटणार असेल तर ते चर्चा काय करणार? याच्यासाठी मी म्हणालो होतो की जनमानसाने ह्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचवणं की हा सेक्शन आवश्यक नाहीये, हा सेक्शन रिमूव्ह करा.
हं. हं.
आणि पेन्शनची आवश्यकता जर आपण पाहिली याच्यामध्ये की कायद्याच्या चौकटीत राहून कायद्याचा पूर्णपणे दुरुपयोग हा या संसद सदस्यांनी केलेला आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
आता याच्यामध्ये हा जो दुरुपयोग रोखायचा असेल तर प्रत्येक जनमानसांनी जागृत होणं आवश्यक आहे आणि त्यांनी त्यांचे जे काय आहे की बाबा हा कायदा किंवा या कायद्यातलं सेक्शन हे चुकीचं आहे, ह्याच्यातनं जो काही व्यत्यय होतो हा जनतेच्या पैशातनं होतोय.
खरं आहे. हं.
ही काय पेन्शन जी दिली जाते ही काय कोणत्या वेगळ्या फंडामधनं दिलेली जात नाही, पहिला मुद्दा. आणि पाच वर्ष हे सदस्य काम करतात.
हं.
तो जो कायदा आहे की संसद सदस्यांचे वेतन भत्ते आणि निवृत्ती कायदा, ह्याच्यामध्ये रिटायरमेंट हा शब्द आहे का?
हं. हं.
तो मुळात रिटायरमेंट हा शब्द नाहीये.
हं, हं, हं.
आणि कॉमनला जर पाहिलं आपण वर्कमॅन कॉम्पन्सेशन असेल किंवा एम्प्लॉई ऍक्ट असेल, याच्यामध्ये पेन्शन कोणाला भेटती ह्याचा जर शब्दशः जर अर्थ काढला, जी व्यक्ती रिटायर होती त्यालाच पेन्शन भेटती.
ओके. हं. हं.
मग इथे रिटायर होती का?
हं, हं. खरं आहे.
इथे यांचा टेन्युअर संपला जातोय आणि टेन्युअर पाच वर्ष काम करत असताना यांना त्याचा मोबदला पुरेपूर मिळालेला असतो, यांना ट्रॅव्हलिंग अलाउन्स मिळतो, यांना फोन अलाउन्स मिळतो, यांना घरचा भत्ता मिळतो, यांना वेगवेगळे भत्ते प्रत्येक गोष्टी मिळत असतात.
हं. हं, हं. हो. हं, हं, हं.
तर वेगळ्या पेन्शनची आवश्यकता नाहीये. हे काही एम्प्लॉई नाहीये, हे शासनाचे कर्मचारी नाहीये, हे हे जनतेचे रिप्रेझेंटेटिव्ह आहे.
हं.
आणि जनतेचा जर लोकमानस असा असेल की हे आम्हाला नकोय, तर ही गोष्ट ते लक्षात का घेत नाहीये?
हं, हं, हं.
म्हणजे लेजिस्लेचर बायस आहे का, हा एक प्रश्न उपस्थित होतो इथं, की जे मेंबर्स आहे, जे लोकप्रतिनिधी आहे, ज्यांना आपण निवडून आपली बाजू मांडण्यासाठी तिथं पाठवलेलं आहे, ते तिथं बाजू न मांडता स्वतःचा वैयक्तिक स्वार्थ साधता येते का तिथं?
अगदी महत्व हं.
स्वतःच्या फायद्यासाठी काही पॉलिसी आणतात आहे का?
हं, हं.
स्वतःच्या फायद्यासाठी काही जी आर पास करून घेतात आहे का?
हं, हं.
कारण सेक्शन आठ हा मुळात कायद्यात नसताना तो अस्तित्वात आणला, तो मेंबर मध्ये एखादा लोकांच्या फायद्याचा पा कायदा पास करायचा असेल तर त्यात भरपूर चर्चा होती, वादविवाद होतात, वेळेप्रसंगी हाणामाऱ्या होतात.
हं.
हा जो सेक्शन इम्प्लिमेंट केला गेलेला आहे, याचा आपण जर हे पार्लमेंटचं जर रेकॉर्ड बुक पाहिलं, खरंच याच्यावरती चर्चा झाली का?
हं.
याच्यावरती किती लोकांचे ऑब्जेक्शन आले? बरं, एक तरी आमदार किंवा खासदार वैयक्तिक स्वतः म्हणाला का की याच्याबाबत हे चुकीचं आहे किंवा हे मला नको आहे? म्हणजे याच्यातनं रॉंगफुल गेन जो म्हणतो आपण, की चुकीच्या पद्धतीने स्वतःचा आर्थिक फायदा करून घेणं, हे कायद्याच्या चौकटीत राहून ही लोक करत आहे आणि हा चुकीचा आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळं पेन्शन ही संसदेच्या सदस्यांना नसावी, ते लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी लोकांची बाजू मांडावी आणि त्या पद्धतीत काम करावं.
हं. अगदी तुम्ही आता एक दोन वाक्य फार महत्वाची म्हणालात की त्यात जर रिटायरमेंट हा शब्द आहे, निवृत्ती हा शब्दच नाहीये, तर मग निवृत्ती वेतन घेण्याचा अधिकार काय, पेन्शन घेण्याचा अधिकार काय? मग जनाची थोडी जरी चाड असेल मंडळींना, त्यांनी स्वतःहून हे घेणं बंद करायला पाहिजे, कारण कायदे तुम्हीच करता आणि पेन्शनही निवृत्ती वेतनही पुन्हा तुम्हीच घेता. असं जर राज्य कसं, आणि ह्या कुठलाही मुद्दा कुठल्याही प्रचारात नसतो, कारण सगळ्यांनाच तुम्ही म्हणालात तसं सगळ्यांनाच त्याचा फायदा हवा असतो. इतर फायदे लाटतात आणि परत पेन्शनही लाटतात. आता प्रश्न असा उरतो चेतनजी की जर जनहित याचिकेने शक्य होणार नाहीये तर सर्वसामान्य माणसांनी या मुद्द्याविरुद्ध आवाज उठवायचा कसा?
अगदी बरोबर आहे तुमचं. जनहित याचिकेमध्ये कायदा बदलण्याचा स्कोप हा लिमिटेड असतो. तर जनहित याचिका दाखल करताना हा मुद्दा जर कोर्टाला पटवून देता आला की pension itself unconstitutional word which is inserted by the member of parliament, म्हणजे असंवैधानिक गोष्ट ती करण्यात आलेली आहे, हा मुद्दा जर तुम्हाला पटवता आला तर नक्कीच हा सेक्शन त्यातनं निघू शकतो.
हं, हं. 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 हं, हं.
वगैरे जे काही चारशे सत्त्याण्णव जो सेक्शन होता तो कशासाठी काढण्यात आलेला होता की तो अनकॉन्स्टिट्युशनल आहे.
बरोबर.
त्याच प्रकारे आपल्याला जर पी I L मध्ये हे जर आर्ग्युमेंट करता आलं की जी काही पेन्शन ही आहे ही अनकॉन्स्टिट्युशनल आहे, is not a maintainable, is a bad in eyes of law, bad in eyes of Constitution itself.
हं, हं. हं, हं. हं. हं.
It's a harmful to the concept article one zero six, की जे एकशे सहाचं जे महत्व आहे आर्टिकलचं, ते जर ह्यातनं चुकीचा रॉंग मेसेज जाणार असेल तर ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशन म्हणजे आर्टिकल आणि सेक्शन ह्याच्यामध्ये तुलना आणि तो सेक्शन ज्यावेळेस कॉन्स्टिट्यूशनच्या कोणत्या तरी शब्दाला किंवा आर्टिकलला छेद देतो किंवा त्याच्या विरोधात जाण्याची अशी दिसतात, त्यावेळेस तो सेक्शन किंवा तो शब्द हा काढण्याचा अधिकार हा सुप्रीम कोर्टाला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्या पद्धतीचं जर आर्ग्युमेंट झालं की तो अनकॉन्स्टिट्युशनल शब्द आहे, त्याचा यूज हा चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेला आहे, तर नक्कीच तो जो पेन्शन आहे सेक्शन आठ अ, तर तो नक्कीच काढून टाकण्यात येईल.
हम्म, हम्म. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की जर सुप्रीम कोर्टामध्ये तसं आपल्याला पटवून देता आलं, ज्यांनी जनहित याचिका दाखल केली आहे किंवा त्यांच्या बरोबरीने अशी वकिलांनी ची फौज उभी केली आणि त्या पद्धतीनं जर मांडणी केली तर निश्चितच सुप्रीम कोर्टाला सुद्धा त्याची दाद दखल घेणं भाग पडेल आणि त्यानुसार अनकॉन्स्टिट्युशनल जो मुद्दा तुम्ही मांडताय तो अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की त्या माध्यमातून आपल्याला दाद मागता येऊ शकते. पण सर्वसामान्य माणसं या विरोधात आंदोलनं किंवा लोकशाही मार्गाने काही करू शकतात का?
आंदोलनाने काही फारसा फरक नाही पडणार. ऍक्च्युली कसं आहे की एक म्हण आहे, एक लिक्यान सो बक्या, म्हणजे शंभर वेळा तुम्ही एखादी गोष्ट बोलताना एकदा लिहिता, तर आंदोलनाने फारसा फरक नाही पडणार.
हम्म, हम्म. <laughs> हम्म.
इथं तुम्हाला जे आमदार आहे तुमचे स्थानिक, यांच्याशी पत्र व्यवहार करावा लागेल, यांना तुमचे निवेदन द्यावी लागेल आणि ते पुढे फॉरवर्ड करावे लागेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे जे काय आहे लिखित स्वरूपात तुम्हाला की हे चुकीचं आहे आणि हे रद्द करा. ज्यावेळेस असं जनमानसाचा रेटा समोर येतो त्यावेळेस त्या पद्धतीची दखल ही असेंब्लीलाही घ्यावी लागते, लेजिस्लेचरला घ्यावी लागते, विचार करावा लागतो.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्या पद्धतीत आपल्याला जाता येईल. नुसती आंदोलन करून त्यातनं काही निष्पन्न होणार नाही, फक्त वेळ वाया जाईल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी महत्वाचा मुद्दा म्हणता की आंदोलनांनी काही होणार नाहीये किंवा आकांडतांडव करून काही होणार नाहीये, तर इतर सनदशीर मार्गानेच हा मुद्दा निकाली काढावा लागेल आमदारां थ्रू. पण आमदारांकडे गेल्यानंतर त्यांनाही जर पेन्शन हा
इव्हन जे व्यक्ती इव्हन मला एक अजून एक सबमिट करायचं की जी व्यक्ती तुमच्या एरियामध्ये इलेक्शनला थांबल, मग ते कोणते असेल, नगरसेवकाचं असेल, आमदाराचं असेल किंवा खासदाराचं असेल, याच्यामध्ये तुम्ही त्यांच्याकडनं अंडरटेकिंग घ्या की अशा प्रकारचे हे जे काय आहे याच्या हे कायदे, या कायद्याच्या दुरुस्तीसाठी तुम्ही प्रयत्न कराल.
बोला बोला. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
इव्हन तुम्ही स्वतः तो विषय घेऊ शकता, इथं पार्लमेंटमध्ये तो विषय त्याच्यावरती आर्ग्युमेंट घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती एक चर्चा तुम्ही ऑर्गनाईज करण्यासाठी जे अध्यक्ष आहेत, लोकसभेचे आहेत, राज्यसभेचे आहेत, त्यांना तुम्ही सांगू शकता की असा असा मुद्दा आहे, या मुद्द्यावरती चर्चा होणं आवश्यक आहे, हा मुद्दा घेतला जात नाही, हेतुपूर्वक दोन्ही पार्टीकडनं चर्चा केली जात नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यातनं जर योग्य वाटलं अध्यक्षांना तर तो मुद्दा घेऊन त्याच्यावरती चर्चा होऊन नक्कीच मार्ग निघू शकतो.
हम्म, हम्म. हं, हं. अगदी खरं आहे. कारण कोट्यवधी रुपये देशभरातल्या या लोकप्रतिनिधींच्या पेन्शनवर म्हटलं तर कोट्यवधी रुपये खर्च होत असावे. त्यातनं एखादी योजना सर्वसामान्यांसाठी मार्गी लागू शकते किंवा समाजातले असे असंख्य घटक आहेत जे नोकरी करतात, सेवा करतात, सेवा बजावतात प्रामाणिकपणे, त्यांना मात्र पेन्शन अजूनही पेन्शन कायद्याअंतर्गत लागू नाहीये. तर अशा घटकांकडेही ती वळवता येऊ शकते.
नाही,
तो कोट्यवधी रुपये अशा घटकांकडे वळवता येऊ शकतो. अशासाठी एखादा जर राजकीय पक्ष किंवा काही मंडळी का पुढे येत नाहीत, लोकप्रतिनिधी, हाही खरं तर महत्वाचा आणि खूप चिंतनाचा विषय. मला चेतनजी याला जोडून आणखी बोलावं वाटतं, एक प्रश्न विचारावा वाटतं की पेन्शन हे पेन्शनवरती चालण्यापुरतं मुळातच इतकी गडगंज संपत्ती त्यांनी राज आपल्या कार्यकाळामध्ये कमावून ठेवलेली असते. त्याला सन्माननीय अपवाद आहेतच, नाही असं नाही, पण अशा असंख्य राजकारणी मंडळींनी कोट्यवधींची संपत्ती जमवून ठेवलेली असते. या पेन्शनची त्यांना खरंच गरज असतेच असं नाही. मग असा उदारपणा ते का दाखवत नाही? खरं तर त्यांनी दाखवायला हवं.
अगदी बरोबर आहे आपलं म्हणणं. पण आपण जर तो ऍक्ट वाचला पूर्ण, जो मी सांगितलेला आहे, संसद सदस्याचे वेतन भत्ते आणि निवृत्ती कायदा, ह्याच्यामध्ये ते संसद सदस्याचे सदस्य होण्याच्या अगोदर इलेक्शनचा ज्यावेळेस फॉर्म करतात, भरतात, त्याच्यामध्ये त्यांची संपत्ती डिक्लेअर करतात.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
संपत्ती डिक्लेअर करतात, ती संपत्ती जर आपण काढली, कोणी बिलो हे नाहीये, म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेला नाहीये, हे पहिली गोष्ट लक्षात.
बरोबर. हं, हं. हं. कोटीच्या
दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये एक डिपोनंट म्हणून एक कन्सेप्ट आहे त्या कायद्यामध्ये.
हं, हं.
डिपोनंट म्हणजे की डिपेंडंट, डिपेंडंट म्हणजे अशी कन्सेप्ट आहे की जर संसद सदस्य जरी एक्सपायर झाला तरी त्याच्या पश्चात कोणाला कसं आणि काय पेन्शन मिळेल, ही कन्सेप्ट त्याच्यामध्ये आहे.
हं, हं. हं.
म्हणजे की आयुष्यभर ते सदस्य तर पेन्शन घेणारच घेणार, ते गेल्यानंतर त्यांच्या वारसांनाही त्या गोष्टी मिळणार आहे.
बरं.
आता याच्यामध्ये कोणताही क्रायटेरिया त्या कायद्यामध्ये नाहीये.
हं, हं, हं.
एक रेशो म्हणतो आपण, आपण आमच्या काळात एक ईबीसीचा फॉर्म भरायचो, इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास.
हं, हं.
तर तो फॉर्म भरताना एक क्रायटेरिया असायचा, किंवा समजा ओपन मध्ये असेल तर त्याला काय क्रायटेरिया आहे, कास्टमध्ये असेल तर त्याला काय क्रायटेरिया आहे.
हं, हं. हं.
ह्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पेन्शन देताना काय क्रायटेरिया असावा हे पण त्याच्यात नमूद नाहीये.
हं, हं, हं.
की बाबा एवढं जर उत्पन्न असेल तर यांना काय आवश्यकता नाही, हे पण एक आपण त्याला एक सबस्टिट्यूट म्हणू किंवा एक ऑप्शनल की पूर्ण नाही काढता येत तर असं एक आपण करू शकतो की याच्या बिलो जर कोणाचं उत्पन्न असेल किंवा प्रॉपर्टी असेल तर त्याला पेन्शन द्यावं, असं एक आपण म्हणू शकतो.
एकूण हं. हं.
पण तसंही काही क्रायटेरिया त्यांनी अस्तित्वात आणलेला नाहीये. सरसकट यहाँ से वहां तक सगळ्यांना pension, that is a illogical.
हं. pension. हं.
म्हणजे तुम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक आता ती लाडकी बहीण योजना असू दे किंवा कोणती योजना असू दे, प्रत्येक योजनेला तुमचा एक एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो.
हं, हं. कारण हं.
मग याच्याबाबत तुम्ही का ठेवत नाही?
हो, हो.
मग याच्यातनं तुमचा बायसनेस दिसत नाहीये का? मुळात यांना संसद सदस्यांना हे पेन्शन बंदच करायची नाहीये. याच्यासाठी प्रत्येक भारताच्या नागरिकांनी स्वतः वैयक्तिक याच्यात लक्ष घालून कागदोपत्री पाठपुरावा करून हे बंद करण्यामागे जे जी काय मेहनत घेता येईल ती घेणं आवश्यक आहे.
हं. हं, हं.
ह्याच्यातला कोणताही सदस्य स्वतःहून पेन्शन सोडणार नाहीये, कारण त्यांना हे रेडीमेड जर त्यांना अर्निंग मिळत असेल आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना मिळत असेल तर ते का त्याचा विरोध करतील?
खरं आहे. हं.
त्यामुळे ते विरोध करणं अपेक्षित नाही.
अगदी. हां.
याच्या उलट त्यांनी इन्कम टॅक्स ऍक्ट प्रमाणे जसं आपण म्हणतो महागाई भत्ता आहे, की जशी महागाई वाढते तसं तो इंडेक्स वाढत जातो, तशी यांची पेन्शन ही दिवसेंदिवस वाढत जाणार आहे.
हं. हं.
त्यामुळे हे विरोध करणं अपेक्षितच नाहीये, हे विरोध करणार नाहीये, हे कायदा रद्द करणार नाही, कायद्यातलं सेक्शन रद्द करणार नाहीये.
हो.
याच्यात जनमानसांनी स्वतः वैयक्तिक उतरून याच्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे.
हं. हं.
सगळ्यात वाईट गोष्ट आहे लोकशाहीमध्ये या गोष्टीसाठी संघर्ष करावा लागणार आहे की जी गोष्ट तुम्हाला आवश्यक नाही ती तुम्ही काढा. मुळात त्यांनीच पाहिलं पाहिजे खरंच आवश्यक आहे का, काढा.
हो, हो.
प्रत्येकाचे इलेक्शन फॉर्म, ज्यावेळेस इलेक्शन फॉर्म भरलं जातं त्यावेळेस ते डिक्लेरेशन देतात त्याच्यात, माझी संपत्ती किती आहे, माझी ऍसेट किती आहे, लायबिलिटी किती आहे. या सगळ्या गोष्टी असताना पेन्शन निर्विवादपणे प्रत्येक जण घेतात, रुरल पार्टी, अपोजिशन पार्टी.
हं.
तर याच्यापेक्षा दुसरी वाईट गोष्ट भारतात असू शकत नाही.
हं. खरंय, खरंय. अगदी पोटतिडकीने सांगितलंय ॲडव्होकेट चेतन भुतडा यांनी की जे कायदे करतायत ते स्वतःचा गैरफायदा करून घेतायत आणि स्वतःसाठी त्यांनी कायद्याची अक्षरशः मोडतोड करून त्याबद्दल स्वतःचा स्वतःसाठी आणि स्वतःच्या वारसांसाठी पेन्शनची व्यवस्थित तरतूद करून ठेवलेली आहे. त्यामुळे त्याविरोधात कोणीही आवाज उठवणार नाही. आवाज उठवायला पाहिजे तो सर्वसामान्य जनतेनं. सर्वसामान्य जनतेने जनहित याचिकेद्वारे जो दा-, दाद मागितली आहे त्यात या काही गोष्टी जोडल्या गेल्या पाहिजेत, त्याची व्यवस्थित मांडणी केली पाहिजे सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्याचा रेटा इतका वाढला पाहिजे जनमानसातनं की हा निर्णय घेण्यासाठी संसदेला देखील किंवा कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी देखील संसदेला भाग पाडलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीचा जर जनसामान्यांचा रेटा तयार झाला, जसा माहिती अधिकारासाठी तयार झाला तसाच जनसामान्यांचा रेटा याही गोष्टीसाठी झाला पाहिजे, तर देशाचे कोट्यवधी रुपये वाचू शकतील आणि इतर योजनांसाठी हा निधी उपलब्ध होऊ शकेल. अतिशय पोटतिडकीने कायद्याच्या सगळ्या चौकटी, सगळी कलमं वाचून दाखवत अत्यंत अभ्यासपूर्ण अशी मांडणी ॲडव्होकेट चेतन भुतडा यांनी आपल्या दर्शकांसाठी केली. त्याबद्दल मी एबीसी न्यूज मराठीतर्फे ॲडव्होकेट चेतनजींना मनापासून धन्यवाद देतो. अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं, अत्यंत बिझी शेड्यूलमधून त्यांनी वेळ काढून या ठिकाणी आपल्याशी संवाद साधला, त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण आज या ठिकाणी थांबूयात, भेटूयात पुढच्या भागात. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.